आमचं ठरलंय म्हणत नागेश काकांचा मोठा खुलासा. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेत्यांनी आपापल्या परीने वेगवेगळ्या पक्षाकडे निवडणुकीचे तिकीट मागितले आहे. पंढरपूर तालुक्यातील पांडुरंग परिवाराशी फारकत घेऊन पांडुरंग परिवाराचे कासेगाव येथील ज्येष्ठ नेते वसंतनाना देशमुखांची आज विचारविनिमय बैठक झाली. यामध्ये बोलताना दीपकदादा वाडदेकर आणि पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी बोलताना आमचं ठरलंय म्हणत अनेक गोष्टींचा मोठा उलगडा केला आहे. पहा, दीपकदादा वाडदेकर आणि नागेश काका भोसले काय म्हणाले ते.
ज्यांच्या उमेदवारीसाठी जमलोय असे तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय नाना, आदरणीय नागेश काका, या सर्व समुदायासमोर सांगायला काही हरकत नाही. आता अनेक वक्त्यांनी भाषणे केली, परंतु या सोलापूर मंगळवेढा मतदार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला काही अपवाद सोडले तर चांगलं नेतृत्व अजून मिळालेलं नाही. आता लोकांचा ओढा तुतारीकडे दिसतोय. परवा नागेश काकांचा वाढदिवस झाला, त्या ठिकाणी मीच मागणी केली की नागेश काकांनी विधानसभेला उभं राहावं. आणि इथं मी आल्यानंतर मी दिवसभर धैर्यशील मोहिते पाटील साहेबांबरोबर दौऱ्यात होतो. इथं आल्यानंतर बघितलं तर नागेश काकाच वसंत नानासाठी इथं आले. मी मोहिते पाटील परिवाराचा एक कार्यकर्ता आहे. मी दुपारी धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना म्हणलं की भैया, मी त्या ठिकाणी वसंतनानांच्या कार्यक्रमाला जावं का? भैयांनी सांगितलं 100% जावं. का जावं? तर आपण मोहिते पाटील परिवार त्यांच्यासोबत आहोत. उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तिकीट मागत असताना किंवा तिकीट वाटप होत असताना शरद पवार साहेबांनी स्पष्ट भाषेत काही गोष्टी सांगितल्या. त्यात सोलापूरचा कोणी जरी गेला तर तिथं सांगितलं जातं की तुम्ही अकलूजला जावा, विजयसिंह मोहिते पाटीलांची गाठ घ्या आणि दादा जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही मान्य करू. आता दादांचं नानांचं काय नातं आहे, किती नातं आहे, कसं नातं आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण या सगळ्या गोष्टी होत असताना बोलण्यासारखं भरपूर आहे, पण उशीर खूप झाला आहे. मला असं वाटतंय, मी जसा स्वतः वसंत नानांना ओळखतो, अत्यंत निस्वार्थपणानं जनतेमध्ये मिसळून काम करणारं एक नेतृत्व आहे.
आज तिकिटाची मागणी नानांनी पण केली आहे, नागेश काकांनी पण केली आहे. तुम्हाला कोणाला माहीत नसेल किंवा संभ्रम नसावा म्हणून सांगतो. पण अजून एक आहेत सुभाषदादा भोसले, त्यांनी केली आहे राष्ट्रवादी पक्षातनं तुतारीकडनं. पण या ठिकाणी मंगळवेढ्याला राहुल शेटजी आहेत, त्यांनी पण केली आहे. पण राहुल शेटजीने सांगितलंय, नाना तुम्हाला जर तिकीट मिळत असेल तर मी तुमच्या माग आहे. नागेश काका भोसलेंनी सांगितलंय की नाना जर तुम्हाला तिकीट मिळणार असेल तर मी तुमच्या माग आहे. त्याच्यामुळं स्पर्धक जरी 2, 3, 4 असतील तर त्या तिघा चौघामध्ये एकमत होणार आहे आणि एकालाच तिकीट मिळणार आहे. आणि ते कोणाला मिळतंय? खरं आहे, जसं नागेश काकांनी सांगितलं तसं नानांनी सांगितलं की जर नागेश भोसलेला तिकीट मिळत असेल तर मी तुमचा प्रचार करायला तयार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर इथं मागं सरकायची, मागं पुढं व्हायची भूमिका प्रत्येकाची आहे, त्याच्यामुळं मतभेद होणार नाहीत. आणि हे बाहेर पडलेले जे काही 3-4 वाघ आहेत ते पुन्हा तुतारीच्या नेतृत्वाखाली एकत्र येतील आणि बहुमताने आपला तुतारीचा उमेदवार निवडून येईल या ठिकाणी खात्री बाळगतो. वसंत नाना देशमुखांना त्यांच्या नेतृत्वाबद्दल बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु त्यांच्या उद्याच्या उमेदवारीसाठी शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण विचारविनिमय बैठकीसाठी आपण इथं हजर आहोत. वास्तव वेगळं आहे. नाना असो, मी असो किंवा शिडचे असतील, आमच्या तिघाची एक ठिकाणी बैठक झाली. आपले खासदार मोहिते पाटील यांच्या समेत आम्ही नाना, मी आणि राहुल शेटजी. त्यात काय ठरलं, ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे जायचं. मला मिळेल नाना माझ्या मागे, नाना मिळेल नानाच्या पाठीमागे जायचं, शिडजीला मिळेल शिडजीच्या पाठीमागे जायचं. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, 30 आमदार 30 खासदार ही प्रतिक्रिया बंद झाली पाहिजे. एक सामान्य माणसाला न्याय मिळावा ह्या दृष्टिकोनातनं सर्व काशीगाव असो, खर्डी असो, मंगळवेढा असो, ह्या सगळ्या गावांनी मिळून आम्हा तिघांसाठी कुणाला जे तिकीट मिळालं त्याला भरभरून यश द्यावं हीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.